बघा मित्रांनो, मका पालती गाठली सगळी, दोन्ही या दोन्ही तुकडी. मुरगास करायचा, आपली एकच म्हैस आहे, पण एका म्हशीला सालभर कमी पडला नाही पाहिजे. वाळवून घालण्यात काय मजा आहे तुम्हाला सांगतो. म्हणून तुम्हाला सांगतो, मका कना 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 तो लित्ता पालला. आता मुरगास करायचा, ट्रॅक्टर बिक्टर सगळं तोडून घेतलं. या कसं दिसतंय, पठार ना पठार मोकळं झालं का नाही?
सोड आणून.
दोन्ही दोन्ही तुकडी. आता उद्याला कणस तोडायला पाहुणा आहे, मेहुणा आहे, तुम्हाला सांगतो.
हा.
फोनवर तकडे बोलतो आणि इकडं पाणी पितोय.
आणून सोड म्हणलं.
काय मग बाळांना, बरं आहे का?
होय, बरं आहे.
बरं चाललंय का? मग काय नाही टेन्शन. नागा पाहुणं काय बोल ना काय.
बोल की, व्हिडिओ चालू आहे.
अरे पदूर घेऊन बोल की मोर होऊन.
पदर घेऊन.
पाहुणं हिडीवच्या ह्याच्या नादात आंबून आंबून गेली रावताचीच फड काढून तुमच्या चौकीदाराचं.
किती, तीनच भरतील ना बॅगा?
बॅगाराव पाच बॅगाचा माल आहे.
खरं सांगताय का?
तर चेष्टा करत नाही.
पैसे नाही बाबा एवढं.
तुम्हाला मी पैसे द्यायचं काय बोललो का?
मग असं असलं तर सांगा की.
एक शब्द जरी पैशाचं नाव काढलं असलं तर बोला.
बर बर.
मग हे असं उगं बिनकामाचं काय तर बोलू नका. आमच्या अंगलट यायचं उगं बोलू नका.
बर, कुचून भरा बरं का.
कुचून भरतो की, सिंगल गाड्यावर भरणार बघा बॅग.
आईला पाहुणा आहे, क्लासमेट आहे आम्ही दोघं राव. तुम्हाला सांगतो, गडी कसा लांबारच्या लांबार आया.
लांबारच्या लांबार नाही, बघा गडी केवढा आया.
<laughs> आम्ही दोघं क्लासमेट आहे, तुम्हाला सांगतो. ही गडी तुम्हाला सांगतो, गड्या लगीन लवकर झाला, आता गड्याची पुरगी लग्नाला आली या.
दहावीला पोरगी आहे आपली.
हा, पोरग बी मोठा आहे, ठोसार आहे चांगलं.
पोरगं बी नववीला आहे.
नववीला आहे. आमची आहे ती चौथी पाचवीला, तिसरीला, ही पहिली एक पहिलीला बी नाही अजून, एक तेवढं पाचवीला गेलं.
तुमची लहानपणी लय आपदा झाली किंवा आबळ झाली होती.
काय करायचं, पोटालाच नव्हतं.
काय?
बरं आता ना होय ना का ना कणसावून जाईल आता ट्रॅक्टर या.
हा? आता मी तिकडं वाट करतोय तिथं.
हा.
आता तुम्हाला परत मोकळं झालं का नाही, म्हणजे मग जिथनं ट्रॅक्टर काढायचं तिथनं तुम्हाला काढायला लागेल कणस, म्हणजे उचलून टाका साईडवर.
हा. मग हे तर खालच्या तुकड्यात उभा करायची नाही.
खालच्यातच करणार आहे, ही घेतो की खाली.
हा.
ही खाली घेतो, ह्या इथं बांधाच्या अलीकडल्या साईडवर उभा करायचा बांधाजवळ जरा.
नव नव त्या हॉलापाशी तर तो उभा केला ट्रॅक्टर.
अहो लय रनिंग लागतंय, पाच सहा माणसं आहे, ती माणसं मरतील राव.
होय, कसा बोलतोय गडी बघितलं का? माणसाचीच काळजी या.
माणसाची काळजी म्हणजे बघा, माणसं आज काम अहो, चांगलं करणार की हो.
पाय पाहुणे जरा चांगलं करत जावा.
काय तुमचं चांगलं करण्यासाठी काय करू द्या सांगा.
चांगलं सारण्यासाठी काय आता.
आता तुम्ही म्हणल्यानंतर तुमच्या म्हणण्यानुसारच करायची बारी आली का नाही?
तुमच्यामुळं मी आज का नाही बरं का, तुम्ही सांगितल्यामुळे बॅगा आणायला लागल्या. तिथले चार बॅगाच्या ह्याच्यात मी कामाला नाही.
होय.
बॅगा आणायला गेल्यामुळे माझं तिकडलं बुडलं, आधी गाडीच्या तेलाचं गेलं आणि परत तुम्ही वरून अजून कमी केलं.
हा हा कसं आहे, असंच तेवढं चालाय.
आणि चालतंय पण
पै पाहुण्या नातं टिकवायचं म्हणलं का. आला बघा ट्रॅक्टर गड्या, नवीन हत्यार घेतलं या.
तिकडं येतोय खाली बरोबर पाहुणे.
खालचं तुकडं करता का आधी?
हा.
चालू आहे बघा आता थोड्या वेळात एक तासाभरात जकडे तकडे होतंय. उद्या तुम्हाला सांगतो कणस मोकळं करायचं सरळ झालं लगेच रोटर मारून. नागांना रोटराव का नागराव?
असं सात त्यासंग बोलतो ना तुमचं.
होय होय.
पाच पण आहे त्याच्यावर.
का फणी होय?
हा, बळी बळी.
होय होय.
पाच फणी बळी आहे हा.
हा.
ती टाका.
ते आणि मग रोटरायचं का?
रोटराईट काय करायचं नाही, डायरेक्ट परत तुम्ही ती पण घाला, पेरूनच काढा.
असं आहे काय?
हा.
बरं बरं.
ए, इथंच लावायला लागेल ट्रॅक्टर.
कंस नाही त्या वाफ्यात घाला की.
ट्रॅक्टर इथं लावायला लागेल आणि ट्रॅक्टर असा लावायचा का असा लावायचा?
असा लावायचा असतं तर तिथं बांधाकडेला ओके होत होतं.
हा, असा लावायचा आहे ना. अरे पुढे या की तुम्ही, त्याकडे लाईन उचलू त्या ह्याकडेच ना ट्रॅक्टर उद्या इकडे ही दोन लाईन उचलायला. मामा इथनं येईल का बस?
एक मस आहे तुम्हाला सांगतो, काय अडचण नाही. 4-5 मस 6 महिना आपल्याला सरत नाही. पुढच्या पुढं बघा येईल, पुढच्या पुढे एका येईल, नाही तर ही गळ ह्याचं तर आपलं ते करून ठेवावं.
तुमचं कार का लाड बाडतोय? आले बाबा तिकडून सामान काढून.
कणसा वाप्यात राहू दे, ही दोन वापा मोकळं कराय. हम्म.
चला चल तिकडे जाऊ. ए, पुढे या तुम्ही दोघा. बाप्पू, दगड एक आपल्याला चिप खाली लावायला नवीन हिरीचा दगड आण.
झालं बघा रान तर मोकळं होते. तुम्हाला सांगतो बायकून 2 रोज मिठी लावली, काम ओके करून घेतलं. मग मी आज मुरगासच मशीनच बोलवलं, डायरेक्ट मुरगास केला म्हणजे टेन्शन नाही आपलं. त्याला म्हणलं होतं देवा, पण काय गडी ऐकत नाही तुम्हाला सांगतो. मग कशाला म्हणलं द्यावं द्यायला, नगच म्हणलं. ते ऐकत नाही आपल्याला, उलट रपड्यात येत नाही म्हणलं कशाला त्याला दर दया दाखवायची या. म्हणून आपल्या आपणच करायचं ठरवलं बघा.
कुणाचा करायचा असला मुरघास तर मला 9767131676 ह्या नंबरवर कॉल करा.
हा, गड्यान नंबर सांगितलाय तुम्हाला सांगतो. कोणाचा करायचा असला तर सांगा, चिप मध्ये करतोय.
युट्यूब व्यवस्थित एकदम.
हा.
उचला की मग.
उचला उचला उचला, कान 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 कान, ढिलं पडू नका. हिरवी नागांना मका चांगली आहे, हिरवी आहे ना?
मकरावलं टाकले.
ताप आहे ना. मागास पेर केली म्हणून बरं झालं.
हा,
लवकर जर पेर केली असती ना, वाळून खट गेला असतं पाजरानं.
बाजारात गेला.
इथं पाजर लागत नाही तरी पण काढायला आले.
ही बांध काढावं, ही बांध ठेवू नका.
काढू का?
हा, बांध काढून टाका.
ह्याची आणि तिची लेवल लागेल का?
लेवल न लागू द्या.
हा.
काय करा, ही बांध काढा.
हा.
आता पाईपलाईन तुम्ही कुठनं करणार? हिथनं करणार.
हा, त्या हिरीवर तसं त्या घरामाग जोडायची.
घरामाग जोडायचे तर त्या साईडवर अशी ठिबक टाका पाईप.
हा. हा.
डायरेक्ट ड्रीप असं टाकायचं. ही एका साऱ्याचा बांध आहे तुमचा.
मग ही काढून टाकतो.
बांधच काढून टाका सर.
उद्यालाच काढून टाकतो, त्याला ठेवत नाही. काय जागा निघतील त्या बांधायला होतो तिकडे रस्त्याकडे.
त्या बांधाला लावा. ती एक सारा निघतोय ना, म्हणजे ह्याकडे त्याकडे जर समजा 6 फुट असं रनिंग एक 90 ते 100 फुटा दरम्यान आहे.
हा, होय होय. ना ना, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
म्हणजे 0.75 गुंठे म्हणता तर रान.
माझ्या बिन डोक्यात उकरून जागच्या जाग्याला ठेवतो.
हा
तिकडं तिकडं होतंय, सफाई झालं मी झालं घ्या. वरच्या कडेनेच पाणी डायरेक्ट खालच्या कडे लावतो. त्या कडेने डायरेक्ट पाणी खाली आलं पाहिजे असं.
हा हा
ती बारकी बारीक टोकडी म्हणताय ती बराबर आहे. त्याचं कामच करून टाकतो, बांधच टाकतो फोडून उद्याला. याकच तुकडं करतो याचं. कंस जरा कंस जरा पेंटवर अलीकडे
तुमचं पण आम्ही चालू करून लावतो. खूप फिरणार आहोत.
चालू आहे बघा नियोजन असं. आयला पण हात्यार हात्यार लय टॉप काढलं राव तुम्ही.
जाऊ. होय होय.
शेषच काढला.
हा, असू दे की. ए, मागे येऊ दे. सरळ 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 येऊ दे. बस बस.
मशीन कुठला काय आता?
मशीन इथं लागते.
होय
तिकडं तोंड करून ट्रॅक्टर लागतो.
का ना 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 गडी तर मला हिरीत गडी होता, आता गडी गाठ पडला बघा.
हा, नको.
<laughs> गडी आणि हिर केली काम.
इकडं आली की नाही गेलं.
थोड्या वेळातच होतोय बघा आपला मुरगा. खार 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 मशीन चालू होते.
काय करायचं?
काय भरतील ते भरतील बॅगा बघा.
अरे मागणं निघायला पलीकडे मग तुमचं राहिली पाहिजे जागा जरा रे. हा, माणसांना.
टॉयली भरली का दोन चार बॅगा होती ते म्हणून समजायचं. पाच तर राहिली ह्यांनी, तर मी तर म्हणलं तीन चारच होतील, तीनच तीनच किंवा चार होतील. मग पाच म्हणते गडी, मग किती होतील काय माहित आता. गड्यांच्या ह्याच्यावर लय अवलंबून आहे. त्यांना जरा अनुभव आहे ना, रोज करते त्यामुळं बरोबर आहे ना.
ए.